आमदार फायर करतो दुसरा आमदार सांगतो हातपाय तोडू टाका मी बघून घेतो तिसरा आमदार सांगतो पोलिसांना दाखवण्याच्या व्यतिरिक्त काय करणार पोलीस, पोलीस माझं अरे या आमदाराला जेव्हा फक्त नेला होता ना चौकशीला तीन दिवस हगवणीवर बसला होता तो सांगतो दादा हे दिवस तुमच्याकडनं तरी अपेक्षित नाही काय होतं मग त्यांना एवढं वाईट वाटतं ना की सर असं बोलताना तुमचा चेहरा जेव्हा बघतो ना आमचं अवसनच गळतं काय बोलायचं जे करतायत ना ते मजा करतायत आणि तुमच्यासारखे भोगतायत हा नाही दादांच्या दादा दादा। समोर बोलताना मला वाईट वाटत ना, वाट ना। ते बिचारे कशातच नाही तरी ऐकून घ्यावं लागतं त्याला हे सगळं पुण्यातले तुमचे गुंड इथे महा इथे इथे येऊन रील करतात मंत्रालयामध्ये आणि त्याच्यावरचा उपचार काय तुम्ही त्यांची परळ बोलवली ती परड मी नीट बघितली तर तुमचा डीसीपी असं बाजूने चालतोय काय कसं आहे फोटो काढायचे नाहीता उद्यापासून अरे काय दादा अरे गुडग्यावरती बसवायला पाहिजे होते कमिशनरने सगळ्यांना अख्ख्या बाजारपेठेत ना बाजार धिंड गुडग्यावर ना काढायला पाहिजे होती हिंमत आहे कोणाची कानात जाऊन सांगतात त्यांच्या मंत्र्यांबरोबर फोटो काढू नका कानात चालतात ना पोलीस त्यांच्या अरे मी तर स्वतः बघितली रील आणि मी नीट पूर्ण ऐकली ती ना करते ना ही पोलिसांची पद्धत अहो का पोलिसांना डिमॉरलाइज करताय तुम्ही पुण्यामध्ये दादा तुमच्यासारखा सुशिक्षित माणूस असताना एका बाजूला दुसऱ्या बाजूला गजा मारण्यासारखे गुंड तुम्ही त्यांच्या कानात जाऊन सांगताय की असं करू नका हो आमची फार बदनामी होते रील करू नका अरे मंत्रालयात रील करतात आणि ते पब्लिकली व्हायरल करतात एक हिंदू डॉन झाला हिंदू डॉन ही कुठली संकल्पना आणली हिंदू डॉनची ज्या वेळेला बाळासाहेबांनी असं म्हटलं होतं ती सगळे तुटून पडले होते आज तुम्हाला हिंदू डॉन पाहिजेत हिंदू डॉन घ्या अजून डॉन घ्या किती लोक पॅरोलवरती तुम्ही सोडले याची लिस्ट आहे आमच्याकडे आता निवडणुकीच्या तोंडावरती किती लोकांना सोडणार त्यांची तयारी कुठल्या कुठल्या जेलमध्ये चालू आहे याची लिस्ट आमच्याकडे आहे परब साहेब हो, एक नहीं, नहीं, तास झालेला आहे आता हो बोलणार की बोलणार बोलायला नाहीये पण दोन तास यांच सगळ्यांचा घेतो मी वेळ ठीक आहे तुम्हाला मान्य आहे ना नंतर आतवर करायचं नाही परब साहेब गेल्यावर नाही नाही असं आहे तसं सुद्धा वेळ म्हंटला तर एक तास एवढा वेळ मला तपासून सांगा शिवसेनेचा वेळ किती येते त्याच्या दोन प्रस्तावाची पूर्ण चर्चा किती तास आहे नाही माझी विनंती आता काही मिनिटात कनक्लूड करा कन्क्लूड करा म्हणून चांगलं आणि वाईट दादा बसले तुमचं मन सदगदित होत आहे त्यांचं मन सदगदित होत आहे तुम्ही त्यापेक्षा बाहेर जाऊन चहा प्या दोघं तुमचे मुद्दे आलेलेच ते सगळे प्रखरपणाने तुम्ही मुद्दे आणि ते ते महत्वाचे आहेत मुद्दे त्याच्यामध्ये बारा, बारा, बारा कोटी जनतेमध्ये आम्हाला साडेतीनशे लोकांना हे व्यासपीठ मिळत का मिळत बारा कोटी जनतेचा पर्यंत हा आवाज पोचला पाहिजे म्हणून आता तुमच्या भाषण घ्या भाषण पुढे पाच दहा मिनिटात आता कन्क्लूड करायचं कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा निघालेला आहे कायदा सुव्यवस्थे तुमचा कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाही कायदा सुव्यवस्था पूर्ण कोलमडली आहे तुमचे लोकप्रतिनिधी सगळे बे म्हणजे बेलगाम झालेत कोण कौन कोणाला मोजत नाही प्रत्येक जण रिव्हॉल्वर घेऊन आता ही हा पक्ष राहिलेला नाहीये ही गुंडांची टोळी झाली आहे आणि गँगवॉर चालू आहे तरी मी अजून त्याच्यावरती येतच नाहीये की गँगवॉर हे जे काय कालपासून आरक्षणाचं चालू आहे ना आता त्याच्यात अजून काही बोलायचं होतं पण तुम्ही आता सांगताय बोलू नका तर विरोधी ते बोलतील त्याच्यावरती पण हे गँग चालू आहे गँग वॉर हे राज्य नाही चालू आहे एकमेकाचा काटा काढायचं काम चालू आहे जे गँग मध्ये चालतं ते वर्चस्वावरती हे चारशे कोटी वसूल कोण करणार ते अजून एक तिसरी गँग उभी आहे जे न देणारे आणि तुम्ही जे सांगितलं मगाशी दरेकरांनी की पोलीस बदल्यांमध्ये भ्रष्टाचार नाहीये मी आज नोटीस दिली नाही म्हणून नाव सांगत नाही आमदारांना वाटून दिलेले आहेत एस पी हे आमदार एसपीने महिन्याला पंचवीस पंचवीस लाख रुपये यांना पोचवायचे काय भ्रष्टाचार नाहीये काय देदे देदे नाव सांगेन मी सभागृहात पण नोटीस नाही दिली म्हणून सांगत नाही पण बदल्यांमध्ये भ्रष्टाचार पोलीस स्टेशन मध्ये भ्रष्टाचार सगळं चालू आहे काय नाही चालू आहे म्हणजे दुकान नाही हा मॉल उघडलाय भ्रष्टाचाराचा आणि म्हणून मुंबईमध्ये हा एक डान्स बारचा विषय दादा तर फारच सभे कोणतरी पाहिजे होता ओ बनसडे तुम्हाला वेळ आहे आज रात्री चला माझ्या बरोबर मुंबईतले बार दाखवतो किती उघड आहेत ते अरे चला ना दाखवतो ना आबाला दाखवले होते मी आबाला दाखवले होते अरे पोलीस स्टेशन बघा तुम्ही नाता बार ज्या बारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं आतमध्ये बार चालू आहे ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना शंभर टक्के बार चालू आहे आणि रात्री सोडायचं काम कोण करतात पोलीस बायकांना पण नाही घेणार का सोडायचं काम पोलीस करतात बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवत होतो आजच फैस करून दाखवायचा आणि हे सगळे डान्सवरचे रेट कोण आहेत कुठल्या कुठल्या सिनियरचे आहेत इथे रेड कार्ड आहे मुंबई पोलिसांचं रेड कार्ड आहे कुठलं पोलीस स्टेशन मार्क पोलीस स्टेशन रेट वेगळा कस्तुरबा रेट वेगळा डिसिप्लिनचे रेट ठरतायत काय चाललंय काय आणि कोण ठरवतंय हे आता या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर आम्हाला नाव द्यायलाच असतो नाव घेऊन सांगावं लागेल मग काय व्हायची ती आमच्यावर केस होऊ देत भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत तुसते लोक आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत हे जर महाविकास आघाडीच्या काळात झालं असतं किती एसआयटी लावली आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे एसआयटी किती लागल्या त्या सगळ्या एसआयटीची पुढे काय झालं त्या एसआयटीच एसआयटीचं पुढे काय झालं तुम्ही प्रत्येक वेळेला त्या क्लीन क्लीनचीट दिली की नाही दिली त्याने कोणाला आरोपी ठरवलं की नाही ठरवलं एकदा सभागृहाच्या पटलावर येऊ देत ना एसआयटीचे रिपोर्ट सगळे हे सगळे रिपोर्ट आणण्याची जबाबदारी आहे सरकारची तुम्ही जर एकदा टी लावली चा चा तर त्या एसआयटीचं काय झालं कळायचा अधिकार नाही माझा आमदार म्हणून आणि हे सगळं जर व्हायचं असेल तर पहिलं म्हणजे प्रशासनाला धारेवरती तुम्ही मंत्र्यांनी घेतलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे उपमुख्य घेतलं पाहिजे आम्ही असं म्हणत नाही प्रत्येक गोष्टी तुमचाच हात आहे पण खाली त्या प्रशासनावरती जी घट्ट मांड पाहिजे आम्हाला तर तुम्ही फार जोडलेत करोना असताना देखील तुमची अशी अपेक्षा होती की आम्ही दररोज घरात जायला पाहिजे आम्हाला तर तुम्ही फार जोडलेत करोना असताना देखील तुमची अशी अपेक्षा होती की आम्ही दररोज घरात जायला पाहिजे लोकांच्या पण आता तो तुम्ही मोकळा आहात ना आणि तुम्ही कार्यकर्त्यांमधले आज सांगतात ना महाभ्रष्टाचार भ्रष्टाचार कसा होतोय धुमाकूळ चाललाय नुसता आणि मग हा धुमाकूळ थांबणार आहे की नाही हा माझ्या समोरचा प्रश्न आहे केंद्रीय यंत्रणांचा वापर कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी दादा केंद्रीय यंत्रणा वापरतात माझ्या मित्राला तुम्ही अकरा महिने आतमध्ये ठेवलात अकरा महिन्यानंतर सुप्रीम कोर्टात तुम्ही काय सांगितलं आमचं ऑब्जेक्शन द्यायला सोडून द्या कोर्ट विचारतो मग ठेवला कशाला तुमचं ऑब्जेक्शन नाही तर सुप्रीम कोर्टात नो ऑब्जेक्शन अकरा महिने काय यंत्रणा तुमच्या हातात आहे म्हणून कोंबडी अंड खाल्लेली कोंबडी खाण्यावरती आहे कोण काय खातो त्याला आणि म्हणून माझं मत असंय ठीक आहे ना आमच्याशी तुमचं भांडण आहे ना आपण निपटून घेऊ प्रश्न लोकांना काय छरताय लोकांचा विकास का थांबवलाय ग्रहनिर्माणाचा प्रश्न आहे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे माझ्यासाठी नाही लागू हा लोकांसाठीचा प्रश्न आहे लोक सुरक्षित राहिली पाहिजेत लोकांना आपली मिळाली मुंबईचा विकास झाला पाहिजे त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे आणि हे जर करायचं असेल तर तुम्हाला प्रशासन मजबूत ठेवायला पाहिजे तुमच्यातलं पहिलं गँगवर थांबवलं पाहिजे आमची आपसातली भानगडी तुमची आमची भांडणं नंतरचा विषय पहिली तुमची तिघांची भांडणं जर थांबली ना दररोज आम्ही किस्से ऐकतोय वेगवेगळे कोण कोणाची फाईल कशी कापतोय कोण कोणाचे कान कापतो कोन कसे कापतोय कोण कोणाचं नाक कसं कापतोय हे आम्ही दररोज ऐकतोय ठीक आहे आम्ही पण ऐकतोय सोडून देतोय पण या बळी याच्यामध्ये सर्वसाधारण नागरिकाचा बळी जातोय हे विसरू नका तुम्ही त्यांच्यासाठी काम करा आमचं काय करायचं ते करा पण त्यांचं तर करा प्रामाणिकपणे आणि म्हणून मी हा प्रस्तावाचा शेवट करताना एवढंच सांगतो की हे दोन्ही प्रस्ताव हे लोकांच्या हिताचे प्रस्ताव मांडलेत विरोधी पक्षाने देखील लोकांच्या हिताचा मांडलाय सत्ताधारी दे देखील लोकांच्या हिताचा मांडलाय पण लोकांचं सा हित सांभाळताना भेदभाव करू नका